लागला ध्यास स्वामी नामाचा, नाम स्वामींचे मुखी वसले, मी पण माझे संपून गेले. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. स्वामी समर्थांचा प्रकट दिन म्हणजे आपल्या सर्वच भक्तांसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि हर्षाचा दिवस. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे महाराज म्हणून प्रसिद्ध आहेत. ते दत्त संप्रदायातील एक अवतारी पुरुष मानले जातात. त्यांच्या प्रकट दिनाबाबत अनेक दंतकथा आहेत, परंतु चैत्र शुद्ध द्वितीया हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भक्त काय काय करतात हे तुम्हाला ठाऊक आहे? नाही तर मग चला जाणून घेऊया. विशेष पूजन, अभिषेक आणि स्वामींच्या चरणी अर्पण होतात. स्वामी समर्थांचा जप, भजन आणि कीर्तनही केले जाते. काही भक्त हौशेने महाप्रसादही ठेवतात. श्री स्वामी समर्थ चरित सारामृत किंवा गुरुलीला अमृत ग्रंथाचे वाचन. अक्कलकोट येथे विशेष धार्मिक उत्सव व पालखी मिरवणूकही असते. श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन आणि त्याचे महत्त्व. श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनाबाबत ठोस ऐतिहासिक पुरावे उपलब्ध नाहीत, पण अनेक भक्तांच्या मते ते कर्नाटकातील अक्कलकोट येथे प्रकट झाले. काही विद्वान त्यांना श्री नरसिंह सरस्वती यांचे पुनर्जन्म रूप मानतात, तर काही लोक त्यांना दत्तावतार मानतात. श्री स्वामी समर्थ यांचे जीवन व कार्य. श्री स्वामी समर्थ यांचे आगमन. श्री स्वामी समर्थ कोठून आले हे अज्ञात आहे, परंतु असे मानले जाते की ते हिमालय, बेट द्वारका, बद्रीनाथ, काशी तिथून अक्कलकोटला आले. अक्कलकोट येथे त्यांनी वास्तव्यही केले. श्री स्वामी समर्थ यांनी अक्कलकोट, सोलापूर, महाराष्ट्र येथे अनेक वर्ष राहून लोकांना अध्यात्मता आणि भक्तीचा संदेश दिला. त्यांनी हजारो भक्तांना संकटातून सोडवले आणि समाजाला निर्भयतेचा संदेश दिला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा आशीर्वाद आजही भक्तांच्या हृदयात आहे. त्यांचे चमत्कार आणि कृपा. त्यांच्या कृपेने अनेकांचे आजार बरे झाले. भक्तांना आर्थिक आणि मानसिक त्रासातून मुक्ती मिळाली. त्यांनी अनेकांना आध्यात्मिकतेचा मार्ग दाखवला. श्री स्वामी समर्थ समाधी आणि समाधीस्थळे. श्री स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे चैत्र वद्य त्रयोदशी शके 1878 साली समाधी घेतली. त्यांचे समाधी मंदिर अक्कलकोटमध्ये असून लाखो भक्त तिथे दर्शनासाठी येतात. समाधीस्थळावरील प्रमुख गोष्टी: स्वामी समाधी मंदिर अक्कलकोट, वनोद्यान मंदिर, भक्तनिवास व अन्नछत्र. श्री स्वामी समर्थ उपासना आणि साधना. श्री स्वामी समर्थ यांचा मंत्र: श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र सतत जपल्यास भक्तांना त्यांच्या कृपेचा अनुभव येतो. स्वामी समर्थ यांची सेवा करण्याचे अनेक मार्ग आहेत. नित्यपूजा व नामस्मरण, स्वामी चरित्राचे वाचन, व्रत आणि उपवास, गुरुवार व शनिवार, अन्नदान व सेवा कार्य आणि स्वामींच्या चरणी समर्पित भाव ठेवणे. स्वामी समर्थांचा भक्तांवर अजूनही प्रभाव आहे. आजही श्री स्वामी समर्थ यांचा प्रभाव भक्तांवर जाणवतो. भारतातच नव्हे तर जगभरातील भक्त त्यांची उपासना करतात. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोवा येथे विशेषतः त्यांच्या उपासनेचा प्रभाव आहे.
अक्कलकोट, पुणे, मुंबई, नाशिक, सांगली, कोल्हापूर येथे स्वामी समर्थांची अनेक मंदिरे आहेत. यातून असा निष्कर्ष निघतो की श्री स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हे, तर ते स्वयंसिद्ध महापुरुष होते. त्यांच्या कृपेने अनेक भक्तांचे जीवन सुखकर झाले. त्यांचा प्रकट दिन हा भक्तांसाठी आनंद आणि आध्यात्मिक उन्नतीचा दिवस आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा.